ਇਹ ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਬੜੀ ਗੰਦੀ ਚੀਜ਼ ਹੈ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ, ਜੇ ਬਰਾਬਰੀ ਨਾ ਹੋ ਸਕੇ ਤਾਂ ਬਦਨਾਮੀ ਸ਼ੁਰੂ ਹੀ ਕਰ ਦੋ।
कुस्तीच्या माध्यमातून केवळ मोहोळचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं नाव संपूर्ण देशात गाजवणारा पैलवान म्हणजे पैलवान सिकंदर शेख. मी सध्या पैलवान सिकंदर शेख याच्या घरात आहे. पैलवान सिकंदर शेख आपल्या कुस्तीमुळे कायम चर्चेत असायचा, मात्र यंदा त्याची चर्चा जी आहे ती वेगळ्याच कारणामुळे होते, कारण पंजाब पोलिसांनी काल परवा एक कारवाई केली आणि या कारवाईमध्ये पपला गुजर या गँगशी संबंध असलेल्या चौघांना अटक करण्यात आली आणि या गँगमधल्या सदस्यांमध्ये सिकंदर शेखचं नाव देखील आल्या कारणानं मोठी खळबळ जी आहे ती माजलेली आहे आणि संपूर्ण कुस्ती क्षेत्राला जे आहे ते यामुळे हादरा बसलेला आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणावरती वेगवेगळ्या चर्चा होत आहेत.
मला काही सांगितलं नाही, पोलिसांनी सांगितलं नाही, कोणी सांगितलं नाही. मला ज्या मोबाईलवर जे आलेला आहे, मला एक जणांनी सांगितले की असं असं झालं. त्या टायमाला आम्ही घाबरून गेलो, असं कसं झालं म्हणून, काय काय केलंय. तर सिकंदरनं की कष्टानं कमवलंय, या ही मेडल कमवले तर, ही गद कमवले तर, सगळं कमवलंय. आईबापाला त्याच्याशिवाय आधार नाही. दोन एक भाव आहे थोरला, तर त्याला बी तीच आधार देते आणि घरभराचा त्याच्याशिवाय आम्हाला आधारच नाही कोणाचा. तर सिकंदरनं महाराष्ट्रात म्हणते ते की सिकंदर सगळा पैलवान होणारच नाही, पण सिकंदर अजून 4 वर्षे 5 वर्षे खेळायचा त्याचा नाद आहे आणि अजून खेळणारच आहे, ती ती खेळणारच आहे. पण जो बी अन्याय आहे ते अन्याय माझ्या लेकरावर करू नका. गरिबांनी मी एवढा कष्टानं कमवलेला आहे आणि तिने बी कष्ट केलं तेव्हा फळ मिळालं आहे. ही फळ उगाच मिळत नाही. एक गदा कमवायचं म्हणल्यावर चेष्टा नाही. ही 100 गदा कमवले तर महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, नॅशनलचं पदक कमवले, आर्मीत भरती होता झाला होता, सगळं आर्मीत तुझा ती हवालदार आहे, आर्मीत तुझा हवालदार आहे. आणि पंजाब पोलिसांना माझी कळकळीची विनंती करतो की सिकंदरवर काय अन्याय नाही आणि सिकंदरला सोडून द्या. का जिने काय त्याच्या मागं कोणाचा हात असन की बाबा मागं त्याच्या कोणाला तर सिकंदर अडकावायचा प्रयत्न केला असन, ती त्यांना सुद्धा मी विनंती करतो. तिने तिथं पंजाबमध्ये कोणी तर बाबा की त्याला हे करून काय तर फसवलं गेलेलं आहे त्याला. ही आम्हाला शिवी दिली नाही आणि असलं धंदा करायला काय आम्हाला ही लागलं. देवानं दिलंय बाबा की कष्टानं कमवलं आणि कष्टाचं तसं पुरतं तसं असं हरामचं बापानंच कमवलं ना हरामचं, तर लेक कसं कमवून हरामचं. पहिल्यापासून कष्टाचं मी सांगतोय, मला हरामचा एक रुपया न ग, मला हरामचं म्या कष्टाने लेकराला घातले तसं लेकरानं कष्ट करून नाव करवले, जगात नाव केले जगात.
तर या खरं तर महाराष्ट्रातली कुस्ती तर खेळलीच त्याने, पण पंजाब, हरियाणा या सगळ्या भागात देखील तो चांगला मातब्बर पैलवान होता. तिथल्या अनेकांना त्यांना आसमान दाखवलेलं आहे. या सगळ्या कुस्तीचा राजकारणाचा कुठे परिणाम झाला असं सगळं वाटतंय?
राजकारणाचा परिणाम नाही, ही दोस्त कंपनी, ही कंपनी थोडंफार त्याच्यावर अन्याय केलेला आहे, दुसरं काय. आता कसं आहे माहिती का की पहिलवानावर आता हिंदी केसरी बी आले जवळ. मी म्हणलं होतं बाबा हिंदी केसरीला खेळ, पण आता देवा कसं आहे माहिती, ही टाइम कसा गांडू आलाय आमच्या मागं, ही कुणाचं राहत आहे बाबा की सिकंदरला फसवायचं आणि असं करायचं.
म्हणजे हिंद केसरी खेळू नये म्हणून केलेलं असं वाटतं तुम्हाला?
काय आता ती देवाला माहिती आहे ते खेळू नये म्हणून केलंय का काय केलंय म्हणून, पण ही फसवण्याचं काम केलेलं आहे.
आता पोलिसांकडे काय मागणी असणार आहे?
माझी मागणी आहे पोलिसांना, माझ्या सिकंदरला जो बी काय अन्याय झाला असन, काय नाही नाही झाला असन, माझा सिकंदर असा करणार नाही की विनंती करून मी सांगतो पंजाब पोलिसांना की सिकंदरला सोडून द्यावं. आणि आईबाप त्याची बहुत म्हणजे लय परेशानमध्ये आहे ती आईबाप. माझी साखर वाढ 400 साखर झाली ती, आईची बीपी वाढती, उद्या काय आईबापाला काय झालं तर लेकरू माझं काय तर करून भरण. मग मी काय करणार? मला त्याशी आधार नाही, मला सिकंदराशी माझ्या घराला आधार नाही, आणि ती आहे तर माझं आहे सगळं. आणि मला काही न ग, मला काय न ग, मला मी इस्टेटला बघणार नाही, मला कशाला बघणार, मी जी माझं ही आहे ना सगळं, ही नाव आहे, ही गद कमा, हीच माझी इस्टेट आहे.
वाईट वाटतं हे सगळं. आता एवढं सगळं कमवलेलं आहे आणि एका क्षणात, म्हणजे कमवायसाठी अख्खं आयुष्य तुम्ही घालवलं, हमाली करून पैलवान केलं त्याला, आणि एका क्षणात सगळं हे सगळं संपतंय असं वाटायला लागलं आता.
मग तीच वाटायला लागली की हो सगळ्या जगानं त्याला नाही मी खांद्यावर घेतलाय, सगळ्या महाराष्ट्रानं खांद्यावर घेतलाय सिकंदरला. आणि त्याचा कोणीही असा महाराष्ट्रातला माणूस नाही की त्या सिकंदरला कोणीही, सिकंदर म्हणजे आज महाराष्ट्राचा लाडका पैलवान आहे, लाडका पैलवान आहे सिकंदर. आणि म्हणते ती की बाबा आता बी महाग बी होणार नाही, मोहर बी होणार नाही, असला सिकंदर या पैलवान झालेला आहे. तर अजून 4 वर्षे माणसाची.